नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. क्विंटल सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती माजलगाव या ठिकाणी 418 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर 4800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4785 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी 10 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर 4500 रुपये क्विंटल. बाजार समिती कारंजा या ठिकाणी 3000 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर 4780 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4670 रुपये क्विंटल. बाजार समिती अमरावती या ठिकाणी 6105 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर 4660 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी 743 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर 4780 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी 4200 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर 4925 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 38,869 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर 4800 रुपये क्विंटल.